आपण पाहत आहात Satyadarshan News.
उद्धव ठाकरे यांनी राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला जाणार की नाही याबद्दल काय म्हणाले पहा. राम मंदिराचा लोकार्पण सोहळा 22 जानेवारी रोजी होणार आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देश विदेशातील अनेक प्रतिष्ठितांना निमंत्रित करण्यात आले आहे. निमंत्रणाच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजपामध्ये चांगलाच वाद रंगला आहे. अशात अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उद्धव उपस्थित राहणार नसल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान राम मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम हा धार्मिक आणि अस्मितेचा असावा, याला राजकीय रंग येऊ नयेत. आम्हाला देखील ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी आम्ही रामाच्या दर्शनाला जाऊ, मात्र तोपर्यंत मानापमानाचा कार्यक्रम बाजूला ठेवायला हवा, अशा शब्दात उद्धव आणि भाजपावर निशाणा साधला आहे. तसेच भाजपा 22 जानेवारी रोजी राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला जाणार नसल्याचे स्पष्ट केले आहे.
रामलल्लाचं दर्शन जरूर, मी सुद्धा जाणार आहे राम मंदिरामध्ये, पण ते कोणाच्या आमंत्रणाची मला गरज नाहीये. जसं मी पूर्वी गेलो होतो तसं जेव्हा माझ्या मनात येईल त्यावेळेला मी राम मंदिरात जाईन. पण दर्शन घेतल्यानंतर पुन्हा प्रश्न हाच येतो की माझ्या घरामध्ये गेल्यानंतर मी माझ्या मुलाबाळांना खायला काय देऊ? जो पोषक आहार तुम्ही कुपोषित बालकांना देता, म्हणजे तुम्ही सर्व त्या कुपोषित बालकांची वर काळजी घेता, पण तुमचं कुटुंब कुपोषित राहतंय. तुम्ही स्वतः कुपोषित आहात. कुपोषित म्हणजे काहीच मिळत नाहीये.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.